ठाकरे बंधू एकत्र आल्याचा महायुतीला फरक पडणार नाही, भरत गोगावले यांचं वक्तव्य. ठाकरे बंधू एकत्र आल्याचा महायुतीला फरक पडणार नाही. माझ्या फॉर्म्युलाला अद्याप राष्ट्रवादीचा प्रतिसाद नाही. संजय राऊत केवळ प्रसिद्धीसाठी तडक भडक बोलतात. लाडक्या बहिणींना सुरुवातीला पैसे देण्यात घाईघाईने चुका झाल्या.
प्रतिसाद अजून आलेला नाही, अजून आमची चर्चा मिटिंग झालेली नाही आहे, परंतु आम्ही फॉर्म्युला ठेवलेला आहे. कोणाला पसंत पडेल ठीक आहे, नाही पसंत पडेल तरी पण ठीक आहे, परंतु असं नको वाटायला कोणी की कोणीच काही फॉर्म्युला ठेवलेला नाही आहे. आणि त्या फॉर्म्युलेच्या अनुषंगाने जर चालायचं बोललं तर मला वाटतं आम्ही तिन्ही पक्ष पक्ष एक नंबरला राहू आणि एकोणसाठपैकी कमीत कमी पन्नास सीटच्या वरती आम्ही त्याच्यामध्ये निवडून येऊ.
सर, मुंबई आणि ठाणे महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्रित लढतायत आणि पहिल्यांदाच अशा पद्धतीने ठाकरेची ताकद आहे ती एकत्र मिळते आणि मराठी माणसाला कशा पद्धतीनं ते त्या ठिकाणी वोट जी बँक आहे ते आपल्याकडे वळवतील आणि महायुतीतले जे घटक आहेत त्यांना कशा पद्धतीचं नुकसान होईल?
मला असं वाटतंय पूर्वीचा जो कालखंड होता मराठी म मतांचा किंवा टक्क्याचा तो आता तेवढा राहिलेला नाही आहे, कारण आम्ही पण बऱ्यापैकी कॅप्चर केले, काबीज केलेले आहेत. हे तुम्हालाही कल्पना आहे की त्या आत्तापर्यंत जवळजवळ पंचावन्न ते सत्तावन्न नगरसेवक माजी हे उबाठातून आपल्याकडे आलेले आहेत. त्यानंतर काही बी जे पीकडं पण गेलेले आहेत. आणि अशा अनुषंगाने जरी हे दोन ठाकरे बंधू एकत्र आले तरी मला वाटतं या युतीला महायुतीला काही फरक पडेल असं वाटत नाही.
सर, देवेंद्र फडणवीस जे आहेत ते एकनाथ शिंदे यांचा आणि अजित पवारांचा पक्ष त्यांना फोडायचा आहे आणि लवकरच हे चित्र दिसेल असं संजय राऊतांनी म्हटलंय.
नाही, ठीक आहे, संजय राऊत जर काय वेडंवाकडं काय बोलला नाही किंवा तडक भडक तर तुम्हाला बातमी होऊ शकत नाही. आणि त्याकरता त्यांनी कितीही काही बोलो परंतु जे चूक आहे ते चूक आहे आणि संजय राऊत जे बोलतो त्याच्या उलट्या दिशेला होतं. नाही, आता ते म्हणणं आपलं बरोबर आहे, परंतु त्या अनुषंगाने आमचे प्रयत्न आहेत, नेत्यांचे प्रयत्न आहेत, एकत्र जावं, एकत्र लढावं, तो प्रयत्न चालू आहे. परंतु ठीक आहे, काही ठिकाणी अपवाद असू शकतो, तिथेही एकमेकांनी समजून मैत्रीपूर्ण लढती काही ठिकाणी होण्याची शक्यता आहे. परंतु पहिला मत आमचं आहे ते महायुतीमधनं लढावं सगळ्यांनी असं आहे. नवीन आलेल्या आहेत, गेले अडीच वर्ष आम्ही कामच करतो आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात सगळ्या आम्ही आमदारांनी आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये कामं केलेली आहेत आणि थोडे पाच सहा महिन्याचा गॅप टाकून अडचण नाही काय होणार आम्हाला. पण नवीन जे आलेले आहेत त्यांना पहिलं प्राधान्य द्यावं असं आमचं ठरलं म्हणून त्यांना पाच पाच कोटी. म्हणणं बरोबर आहे, जे पात्र आहेत त्यांना सगळ्यांना, ज्या काही त्रुटी होत्या आणि त्यावेळेला थोडं घाईघाईत झालं, नाही बोलता येणार नाही आहे, परंतु नंतर जे काय चौकशी आणि ती कळलं, कोणाकडं फोर व्हीलर आहे, कोण सरकारी कर्मचारी आहे, कोण चांगल्या हुद्द्यावरती आहे, ह्यांना पैसे का द्या. मग जी काय आम्ही चौकशी करून व्यवस्थित आणतोय ती लाँग टाईमसाठी आणतोय आणि त्याकरता आम्हाला तशी कोणालाही काय अडचण नाही आहे, परंतु जे चूक आहे ती दुरुस्ती करणं गरजेचं आहे एवढं आम्हाला वाटतं आहे.